हॅलो फ्रेंड्स, welcome to my channel. तर आज माझ्याकडे एक ही पितळाची मूर्ती आहे. ॲक्च्युली ही माझ्याकडे बुद्धाची मूर्ती आहे. तर ही ना या टाईपमध्ये झाली आहे. तर आज मी तिला स्वच्छ करणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक सोल्युशन विकत घेतलेलं आहे, ते तुम्हाला पुढे दाखवते. तर आधी काय करते मी, एखाद्या कोरड्या स्पंजनी हे चांगलं पुसून घेते. आता मी जे सोल्युशन घेतले ज्यांच्याकडून हे विकत, त्याने सांगितलं की बिलकुल पाणी लावायचं नाही मूर्तीला, ओला करायचा नाही कोणता कपडा, सगळं एकदम कोरड्या कपड्यांनी करायचं. तर मग मी तेच ऐकून मी कोरड्या स्पंजनी ना फक्त हे पुसून घेते. पुसून म्हणजे त्याच्यावरची जी धूळ आहे ती काढून घेते. आणि तुम्ही बघू शकता ही मूर्ती विदाऊट पॉलिश कशी दिसते. म्हणजे आपण जेव्हा ही साफ करतो ना तेव्हा अक्षरशः जो स्पंज आहे तो काळा होत होता. आता हे एक माझ्याकडे असं मऊ कपडा नव्हतं, ते एक साडीसोबत मला भेटलेलं होतं. हे फार मऊ आहे, छान आहे म्हणजे, आणि थोडंसं असं क्लीन करायला पण चांगलं आहे. हे सोल्युशन आहे, याचं नाव मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर तुम्हाला कुठे भेटलं तर तुम्ही परचेस करा. ज्यांच्याकडे अशा मूर्त्या मिळतात ना त्यांच्याकडे हे असतं. मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, मला वाटलं की हे घेतल्यानंतर काहीतरी समथिंग डिफरंट काहीतरी घडेल, तर मी ट्राय करते बघू. तर हे जेव्हा सोल्युशन मी जेव्हा घेतलं ना त्या कागदावर, कपड्यावर सॉरी, तर असं वाटत होतं की पितांबरी नाही का आपण समजा ओली केल्यानंतर कसं होईल तशी वाटत होती. तर फार जास्त लागतं हे. तर मग मी हे घेऊन पूर्णपणे साफ करून घेते मूर्ती. तुम्ही बघू शकता थोडं थोडंसं मला काही चेंजेस वाटत आहेत. तर मी हे पूर्णपणे जी आहे नाही थोडं थोडं ते पॉलिशनी चांगलं मग त्या मूर्तीला लावून घ्यायचं. त्या लोकांनी सांगितलं होतं ज्यांच्याकडून मी हे पॉलिश घेतलेलं आहे, त्यांनी सांगितलं होतं की हे लावल्यानंतर 20 मिनटं ठेवायचं आणि नंतर पुन्हा ड्राय कपड्यांनी पुसून घ्यायचं. तर मी हे पुन्हा घेऊन पूर्ण बरंच कोपरा कापरा जे असतात तिकडे आपला हात पोचत नाही किंवा आपलं म्हणतात ना आता ही जे वरचा जो डोक्याचा भाग होता त्यामध्ये ना खूप असं बारीक बारीक डिझाईन आहे, ते मग तो कोपऱ्यापर्यंत ते काही जात नव्हतं. तर मी थोडंसं त्याच्यावरती सोल्युशन ओतलं नंतर आणि मग मी बोटानेच त्याला जरा पॉलिश करून घेतलं. आता कोपरा कापऱ्यामध्ये मी सगळं हे स्वच्छ करून घेते. आणि मला हाताजवळ ना म्हणजे ते व्हिडिओमध्ये जे दिसतं की ते हाताजवळ हिरवं हिरवं झालेलं आहे, पण रिअलमध्ये तसं नव्हतं दिसत, पण ते फोटोमध्ये दिसत होतं, व्हिडिओमध्ये दिसत होतं. तर मी हे असं एकदम कोपरा कापरामध्ये सगळं स्वच्छ करून घेते. तुम्हाला पण अशा मूर्ती तुमच्याकडे असतील आणि साफसफाई करायची काही आयडिया असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा, किंवा एखादा कोणता व्हिडिओ असेल तर तो मला त्याची लिंक पाठवा. आता हे काढून घेते. जेव्हा मी हे साफ करत होते ना तेव्हा अक्षरशः असं काळं काळं पूर्ण ते त्याची जी घाण आहे म्हणा की किंवा जे काही डस्ट आहे हे पूर्ण निघत होतं. तर हे आपण आरामात थोडं थोडं थोडंसं घासून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जी पण आहे घाण ती निघून बाहेर येईल.
एक 10 ते 15 मिनटामध्ये हे सगळं होऊन जातं. की काय काय मग एवढे कोपऱ्या कोपऱ्यातले असतात ना, ते स्वच्छ करता येत नाही, तिथं सर्व एक एक कोपरा करून आपण ते स्वच्छ करून घेऊया. आणि हे जे सोल्युशन पूर्ण तुमचं लावून होतं ना, ते 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे ते, आणि नंतर हे पुसून घ्यायचं आहे. तर ते लावून घेतल्यानंतर मला असं वाटत होतं की यार एकदा धुतलं तर खूप चांगलं राहील, पण त्यांनी सांगितलं होतं की पाणी लावायचं नाही आहे. तसं वाटत होतं की विदाऊट पाणी कसं काय स्वच्छ होईल ना, तरी पण मी ट्राय करते, बघते की कसं करता येईल. कोपरा कापऱ्यामधून सगळं स्वच्छ करून घेतलं आपण, कारण अशा मूर्ती जितके छान चमकतात तितकं चांगल्या वाटतात, हो की नाही. थोडीशी मला असं वाटते की जरा त्याचा जो असं मळकटपणा जो होता ना मूर्तीचा तो निघाला आहे. मी याच्या आधी पितांबरीने केलं होतं, त्याच्याने पण छान मूर्ती निघाली होती, पण फार लवकर पुन्हा त्याच कलरमध्ये येते. आता हे लावून झालं आहे. आता हे 15 ते 20 मिनटं मी ठेवणार आहे. आता मी एक कोरडा कपडा घेतला आहे. कपडा म्हणजे नाही का आपला जो टॉवेल असतो, थोडा हार्शमध्ये असतो, तर असा मी टॉवेल घेतला आहे आणि त्या टॉवेलनी हे पुसून काढते. तर त्याला आपल्याला सांगितलं होतं की पाणी लावायचं नाही आहे, तर मी पाणी न लावता असं टॉवेलने ते पुसून काढते. जेवढं मला असं वाटत होतं थोडंसं पाणी लावावं, माझं मन करत होतं, पण मी नाही लावलं की पुन्हा ते एवढी एवढी मेहनत केलेली पूर्ण वाया जाऊन जाईल ना. तर मग फक्त मी कोरड्या कपड्याने पुसते. पण एक मला असं जे माझ्या डोक्यामध्ये होतं ना, इमॅजिनेशन जे होतं ना की अशी काही मूर्ती चमकेन, तर तशी चमकली नाही. थोडी स्वच्छ झाली म्हणतात ना, 30-40% स्वच्छ झाली, पण जशी पाहिजे तशी झाली नाही. आता त्या लोकांनी सांगितलं तसंच मी पूर्ण फॉलो केलेलं आहे, त्यांच्या ज्या टिप्स होत्या त्याच्यानुसारच, पण तितकं मला स्वच्छ वाटत नाही आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण असं वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आता तुम्हाला फायनल मी दाखवते की मूर्ती पूर्ण पुसल्यानंतर कशी वाटली. थोडी स्वच्छ झालेली आहे, पण जितकी पाहिजे तितकी मला वाटले नाही, पण जेवढी झाली तेवढी ठीक आहे. चांगली वाटते, स्वच्छ वाटते. तुमच्याकडे पण कोणतं दुसरं सोल्युशन असेल मूर्ती साफ करायचं नक्की सांगा मला मेसेजमध्ये, कमेंटमध्ये सांगा. सॉरी, मेसेजेस डोक्यामध्ये येते, कमेंट्समध्ये सांगा. आणि आता आपण असेच छान छान पुढच्या व्हिडिओमध्ये भेटत राहू. चला बाय, thank you.